बघा, एने एक वस्तू Bला 20% नफ्याने विकली, बीने सीला तीच वस्तू 20% नफ्याने विकली, तेव्हा Bला 60 रुपये जास्त मिळतात, तर वस्तूची मूळ किंमत किती असा प्रश्न. सोडवायचा कसा सर? लेकरांनो, वस्तूची मूळ किंमत उदाहरणार्थ 100 रुपये. ए ना बीला ती वस्तू विकली 20% नफ्यानं. वस्तूची मूळ किंमत 100. एकड जेव्हा ती वस्तू होती तेव्हा त्या वस्तूची किंमत होती 100 रुपये. एनं बीला 20% नफ्यानं ती विकली. 100वर 20% नफा म्हणजे 20 रुपये नफा. याचा अर्थ बीची खरेदी 120 आणि याची विक्री 120. हे 120 रुपये याची विक्री तर बीची खरेदी आहे. लक्ष द्या, इथं एला झालेला नफा 20 रुपये. लक्षात आलं तुमच्या? एकड जेव्हा ती वस्तू होती त्या वस्तूचा भाव होता 100 रुपये. एनं बीला 20% नफ्यानं ती वस्तू विकली म्हणजे 100चे 20% 20, अर्थात 120 रुपयाला विकली, म्हणजे हा 20 रुपये शुद्ध एचा नफा. इथपर्यंत समजलं सर? आता लेकरांनो, या बीनं सीला तीच वस्तू परत त्याच नफ्यानं विकली. इथं बीची खरेदी 120 आहे. 120चा 20% नफा म्हणजे 120 गुणिला 20 छेद 100 अशा पद्धतीची मांडणी, म्हणजे किती नफा? हे दोन शून्य गायब. आता 12 गुणिला 2 म्हणजे 24 रुपये. हा नफा 20%.
याचा अर्थ हे 24 इथं ऍड होतात, म्हणजे 144 रुपयास या बी न सी ला ती वस्तू विकली. नफ्याची टक्केवारी ॲज इक्वल आहे. बीचा नफा किती हो असा प्रश्न. तेव्हा या विक्री किमतीतून ही बीची खरेदी 120 वजा करा, उत्तर प्राप्त होते 24 रुपये. या बीचा नफा 24 रुपये, एचा नफा 20 रुपये. नफ्यातील फरक किती? लक्ष द्या. नफ्यातील फरक म्हणजे 24 वजा 20, 4 रुपये. नफ्यातील हा फरक म्हणजेच हे बीला जास्त मिळणारे 60 रुपये. लक्ष द्या, प्रश्न विचारला त्या वस्तूची मूळ किंमत किती. नफ्यातील फरक 4 म्हणजे जर का 60 रुपये, लक्षात घ्या, तर 100 म्हणजे किती असा प्रश्न करा आणि त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार. 100चा गुणाकार या 60 सोबत छेदस्थानी 4, हा भाग गेला सर 15 100 गुणिला 15 म्हणजे 1500 रुपये ही त्या वस्तूची मूळ किंमत. इथं तुमच्या गणित लक्षात आलं ना? नफ्यातील हा फरक 4 म्हणजे जर का हे जास्तीचे 60 रुपये, तर वस्तूची गृहीत धरलेली 100 किंमत म्हणजे किती किंमत? हा त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, वस्तूची मूळ किंमत किती सर? 1500 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.